ऐसा कुछ कभी नहीं हुआ. हम लोग ये चालीस पचास साल हो गए, कभी हम लोग ने ऐसा केस नहीं देखा. ये फर्स्ट टाइम ही हमारे हमको देखने को मिला है.
आप लोग अंदर रहते भी हैं?
हाँ हाँ हम लोग हाँ हम लोग
बचपन यहाँ गया है. हाँ.
हमारा बचपन ही गया है, हमारी
कॉलोनी है आपकी?
हाँ हाँ
कॉलोनी है यहाँ पे.
कॉलोनी के लोग भी फंसे हैं क्या?
नहीं, कॉलोनी के, हाँ कॉलोनी के भी है, आधे कॉलोनी के भी अंदर है.
काम कर रहे हैं,
हाँ,
हाँ, वो सब हेल्प करे,
वो भी यहाँ पे है, अंदर फंसे हुए हैं. उन लोग को हम लोग ने निकाला, अंदर फंस गए सर.
लेकिन चालीस पचास साल से जब स्टेट का रूल था ना, तभी ऐसा कभी कुछ नहीं हुआ. ये हाँ, अभी ये सेंटर सेंटर के पास है. हाँ, तो जब से हाँ जब
ते लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की जे आता अस्पताल आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे, पूर्वी हा स्टेट गव्हर्नमेंटकडे होता, तेव्हा अशी काही परिस्थिती न होती. आता जे रुग्ण आहे त्यांच्या जे नातेवाईक आहे हे पण चाळीस वर्षापासून इकडे राहत आहे. त्यांचं म्हणणं आहे काही लोक अटकले आहे. कोण आहे आपलं, काय नाव सांगू शकता?
ऍक्च्युली आमचं कोण नाहीये, पण तरी पण आमचे अनिता म्हणून आहे.
म्हणून इथे आहे जे जॉब करते, मामाची मुलगी आहे, बड नेबर्स आहे, असे वगैरे लोक आहेत तिथे जॉब करतात, स्टाफ
आणि आमचे सगळे स्टाफ सर्वंट आहे ना, तो सगळे
आपण या जरा,
सर्वंट आहे.
सगळे हेल्प करतात.
आपण स्टाफ आहे काय? आपण स्टाफ आहे?
आम्ही नाही, आम्ही मदत करण्यासाठी गेलो होतो आतमध्ये. आम्ही दोघा चौघांना काढलं.
लोक आहे ते मदतासाठी आले आहे.
थर्ड फ्लोअरला आम्ही होतो. जस्ट डॉक्टर मला बँडेज करत होता तेव्हा डॉक्टरने फक्त इंजेक्शन द्यायचं होतं म्हणून आम्ही उभे राहिलेलो. तोपर्यंत मोठी बोंबाबोंब झाली, आग लागली, आग लागली आणि तेव्हा हायपर आला. पुढे काही दिसत नाहीये, सगळा धूर आहे, पेशंट भरपूर आहे. पण डॉक्टरने आम्हाला हेल्प केलं आणि डॉक्टरने आम्हाला स्वतःहून खाली घेऊन आले. पण वरती खूप दूर आहे की काही दिसत नाही आजूबाजूला.
आपण हा बँडेड लावायसाठी आलो.
जस्ट माझं फ्रॅक्चर झालं, मला इंजेक्शन वगैरे सगळं घ्यायचं, माझ्या काही ट्रीटमेंट नाही झाली. तेव्हा डॉक्टरने फटाफट आम्हाला बाहेर काढलं आणि ते स्वतः सुद्धा खूप हायपर होते तेव्हा.
काय पाहिलं, किती लोक असावे आता? आपण बघू शकतो, हो हो आपण पाहू शकता की आता इकडे जे लोक आहे, स्थानिक लोक आहे ते मदत करत आहे. आपण किती लोकांना काढले?
काढले भरपूर, चाळीस पन्नास माणसाला काढले भरपूर.
चाळीस. आपण स्टाफ आहे?
हो, ॲक्च्युली स्टाफ नाही आहे, आम्ही कॉर्पोरेटर साऊ हे सोशल वर्कर.
हो, सोशल वर्कर. ते सोशल वर्कर आहे.
अखिलेश, आपण बघतोय जी.
यांचं म्हणणं आहे की आम्ही अग्निशमन दल सोबत मिळून चाळीस ते पन्नास लोकांना बाहेर काढलेले आहे. आणखी लोक आहे. आपण
सर, मी इथं समोरच काम करतो, समोरच्या बिल्डिंग. फोर थर्टीला साडेचारच्या पावणे सहा ते इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे झालं. म्हणजे पहिला स्टार्टिंगला फर्स्ट फ्लोअरला ॲक्च्युली, आणि या बिल्डिंगमध्ये प्रॉपरली जे मेंटेन ते टोटल केलेलं नव्हतं मेंटेन, त्याच्यामुळे थंडीच्या वेळी शॉर्ट सर्किट जास्त होतं. इलेक्ट्रिकल असल्यामुळे थंडीच्यामुळे जास्त होतं. पहिला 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 माळा झाला, नंतर दुसरा, तिसरा आणि फोर्थ फ्लोअर. आणि इकडच्या आतमधल्या लोकांना इलेक्ट्रिकल सेफ्टी म्हणजे तोंडाला रुमाल बांधायचं, कसं बाहेर करायचं, फायर एक्झिट टोटल काहीच नव्हतं व्यवस्थित आणि कोणी गायडन्स करायला नव्हतं, त्याच्यामुळे पेशंट आतमध्ये पण फसले.
लोकांच्या असं म्हणणं आहे, जे इकडे गवा आहे, चष्मदीद आहे, त्यांचं म्हणणं आहे की आग लागलेली आहे पण उपकरण आणि त्यांच्या एक्झिट पॉइंट ते बरोबर नाही. आणि आपण काय पाहिलं काय दृश्य?
एक्झिट पॉईंट बरोबर नसल्यामुळे आग लागली आहे. शॉर्ट सर्किट झालेला आहे. कमीहून कमी दीडशे पेशंट आतमध्ये होते. श्वास घेत घेता आला नव्हता, त्याच्यामुळे भरपूर काही त्रास त्रास झाला लोकांना. काही लोक जंप घेऊन खाली आले आहेत.
चौथ्या माळ्यावर खूप पेशंट असतात.
फोर्थ फ्लोअरला, चौथी.
चौथा चौथा मजल्यावर जास्त पेशंट आहे असं म्हणणं आहे लोकांचे. आपण पाहू शकतात की ॲम्ब्युलन्स पुढे जात आहे. आता ॲम्ब्युलन्समध्ये जे रुग्ण आहे त्यांना सेवन हॉस्पिटलमध्ये, सेवन हिल्स हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करता येईल. आणि जे लोक आहे इकडे श्वास घ्यायला तो खूप त्रास आहे, धूर जास्त आहे. अग्नि आगीवर नियंत्रण पाहिलं आहे पण धूर जास्त आहे. आणि जे लोक आहे इकडे, आपण काय मदत केला की कधी आला इकडे?
हम हम लोग अभी आए, अभी हम लोगों को पता नहीं कुछ.
आप ये काम करते हैं, स्टाफ है क्या है?
नहीं, हम लोग बाजू में यहाँ रहते.
आप किसी को बचाते हुए देखे, कितने लोग को जाते हुए देखे?
हाँ, ले लेके जाते हुए देखा.
जी. आणखी जे लोक आहे इकडे जे राहत चाळीस चाळीस वर्षापासून राहत आहे त्यांच्याशी जाणूया.
अखिलेश, हे सगळं दृश्य जे आहे ते आम्हाला दाखवा.
मॅडम, किती लोक स्टाफ आपले आहे आतमध्ये?
सध्या आगीवर नियंत्रण आहे का?
नाही सर, मला काही आयडिया नाही आहे. मी सध्याला मला फक्त रेस्क्यू करायचं हा.
आपला कोण आहे का आतमध्ये? आपण लोक इकडे राहतात,
हो हो आम्ही लोक इथे राहतो राहतो इथे क्वार्टर्स आहे.
आम्ही इथे
बाहेर काढलेला तुम्हाला?
नाही नाही, आम्ही क्वार्टर्स मध्ये क्वार्टर्स मध्ये नाही झाले.
पाठीमागे पाठीमागे कोण आहे असा तुमच्या ओळखीचे आहे आतमध्ये फसलेले?
हा, रहिवासी आहे आम्ही. नाही, आहेत पण आता सगळे बाहेर
आहेत, आता आम्ही सांगू शकत नाही की कोण बाहेर आले आणि कोण आतमध्ये आहे, ते आम्हाला कोण दिसत पण नाही.
दिसत नाही.
मॅडम, कोण काय तुमच्या काय बातमी याच्यात माहिती आली समोर तुमच्या जे
नाही, अजून ते बाहेर काढतात आहे, पण खूप लोकांचा जीव गेलेला आहे. खूप लेडीज इधर के स्टाफ है हम लोग इधर हम लोग चालीस पचास साल से रहते हैं.
जी
हाँ, लेकिन कभी भी स्टेट का जब भी था ना इधर, तभी कभी ऐसा कुछ कभी नहीं हुआ. हम लोग ये चालीस पचास साल हो गए, कभी हम लोग ने ऐसा केस नहीं देखा.
जी जी
ये फर्स्ट टाइम ही हमारे हमको देखने को मिला है.
आप लोग अंदर रहते भी हैं क्या?
हाँ हाँ, हम लोग हाँ
बचपन
में रहते हैं.
हम लोग
यहाँ गया है. हाँ,
हमारा बचपन ही गया है यहाँ पे.
कॉलोनी है आपकी?
हमारी
कॉलोनी
हाँ हाँ पचास
कॉलोनी है यहाँ पे.
जी, तो कॉलोनी के लोग भी फंसे हैं क्या?
नहीं, कॉलोनी के, हाँ, कॉलोनी के भी है, आधे कॉलोनी के भी अंदर है.
काम कर रहे हैं
हाँ, वो
हाँ, वो सब हेल्प कर रहे हैं.
वो भी यहाँ पे है, अंदर फंसे हुए हैं, उन लोग को हम लोग ने निकाला, अंदर फंस गए सर.
लेकिन चालीस पचास साल से जब स्टेट का रूल था ना, तभी ऐसा कभी कुछ नहीं हुआ.
आता रुग्णालय कोणाकडे आहे?
ये हाँ, अभी ये सेंटर सेंटर के पास है.
Central government.
हाँ, तो जब से हाँ जब
Central ते लोक आहे त्यांच्या म्हणणं आहे की जे आता अस्पताल आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे. पूर्वी हा स्टेट गव्हर्नमेंटकडे होता, तेव्हा अशी काही परिस्थिती न होती. आता जे रुग्ण आहे त्यांच्या जे नातेवाईक आहे हे पण चाळीस वर्षापासून इकडे राहत आहे. त्यांचं म्हणणं आहे काही लोक अटकले आहे. कोण आहे आपलं, काय नाव सांगू शकता थोडं?
ऍक्च्युली आमचं कोण नाहीये, पण तरी पण आमचे अनिता म्हणून आहे, माझी चुलतीची मुलगी आहे.
अनिता म्हणून, अनिता राठोड म्हणून इथे आहे जे जॉब करते, मामाची मुलगी आहे, बड नेबर्स आहे, असे वगैरे लोक आहेत तिथे जॉब करतात, स्टाफ
आणि आमचे सगळे स्टाफ सर्वंट आहे ना, ते सगळे
आपण या जरा,
सर्वंट आहे.
सगळे हेल्प करतात.
आपण स्टाफ आहे काय? आपण स्टाफ आहे,
आम्ही नाही, आम्ही मदत करायसाठी गेलो होतो आतमध्ये. आम्ही दोघा चौघांना काढलं.
लोक आहे ते मदतीसाठी आले आहे.
थर्ड फ्लोअरला आम्ही होतो. जस्ट डॉक्टर मला बँडेज करत होता तेव्हा डॉक्टरने फक्त इंजेक्शन द्यायचं होतं म्हणून आम्ही उभे राहिलेलो. तोपर्यंत मोठी बोंबाबोंब झाली, आग लागली, आग लागली आणि तेव्हा हायपर आला. पुढे काही दिसत नाही आहे, सगळा धूर आहे, पेशंट भरपूर आहे. पण डॉक्टरने आम्हाला हेल्प केलं आणि डॉक्टरने आम्हाला स्वतःहून खाली घेऊन आले. पण वरती खूप दूर आहे की काही दिसत नाही आजूबाजूला.
आपण हा बँडेड लावायसाठी आले.
जस्ट माझं फ्रॅक्चर झालं, मला इंजेक्शन वगैरे सगळं घ्यायचं, माझ्या काही ट्रीटमेंट नाही झाली. त्याबरोबर डॉक्टरने फटाफट आम्हाला बाहेर काढलं.
तर आपण बघतोय खरं तर कशा पद्धतीने या लोकांना, रुग्णांना बाहेर काढण्याचं काम युद्धस्तरावर सुरू आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अखिलेश तिवारी यांच्याकडे. अखिलेश, काय ताजी दृश्य तुम्ही पाहताय, काय अपडेट्स?
सांगू शकत नाही किती लोक आतमध्ये आहे ते, कारण
लोग जंप किए हैं ऊपर से, पचास से साठ लोग जंप किए। अभी अभी कितना
सुबह से कम से कम पाँच छः, कम से कम ज्यादा से ज्यादा बोल नहीं सकता है, एवढे लोकांनी वरून उड्या मारलेल्या आहेत आणि आतमध्ये किती पेशंट आहेत ते काही सांगू शकत नाही.
सर फट गया, जंप किया वो हम लोगों ने देखा है. हाँ, सर फट गया, इधर पूरा ब्लीडिंग हुआ, एक स्टमक फट गया लेडी का.
उडी मार
नहीं सर, देखा ना एग्जैक्ट लगे थर्ड फ्लोर में और फोर्थ में.
फायर ब्रिगेड वाले उतरत होते ना, तेव्हा तिचा पाय घसरला आणि पडले आणि जागेवरच हे झालं, पुरं पोटच फाटला पुरं. फटाफट उचलून आम्ही सर्वांनी मदत करून घेऊन गेले त्यांना. सर्व ते लोक पण पोलीसवाले सर्व मदत करत होते सर्व.
कोपरला नेले की कुठं? हा, आता कमीत कमी एक सत्तर ऐंशी लोकांना बाहेर म्हणजे हॉस्पिटलला घेऊन गेले, ॲटो ॲम्ब्युलन्सने हे सर्व. आणि कमीत कमी दोन अडीच वाजल्यापासून चालू आहे. अजून भरपूर लोक आहेत, आता सांगू शकत नाही आपण किती लोक आहेत. की आपलं काम चालू आहे, मदत मदत कार्य दोन वाजल्यापासून आपण करतोय.
अंदाजा लगता है दुर्घटना बड़ी है, अंदर बहुत काफी लोग फंसे हुए हैं और सफोकेशन से प्रॉब्लम बढ़ रही है. किसी का पैर जल गया ऐसा एक्सीडेंट में बता रहा जो वहां से आ रहा है, किसी का पैर जल गया ऐसा कोई बोल रहा है, किसी का बॉडी जल गया ऐसा बोल रहा है.
तर आपण बघतोय सत्तर ते ऐंशी लोकांना आतापर्यंत बाहेर काढलं असं प्रत्यक्षदर्शी सांगतायत.
स्थानिक नगरसेवक आले आहे.